टेंभू धरणात बुडालेल्या कराडच्या महाविद्यालयीन युवतीचा मृतदेह सांगली जिल्ह्यातील खंबाळे बोगद्यात आढळला. बुधवारी दुपारी टेंभू धरणात बुडाली होती महाविद्यालयीन युवती. शोकाकुल वातावरणात रात्री अंत्यसंस्कार. कराड तालुक्यातील टेंभू येथील टप्पा क्रमांक 1 ब धरण परिसरात रंगपंचमी खेळण्यासाठी गेलेल्या 6 युवकांपैकी एक कराडची युवती धरणात बुडाल्याची घटना बुधवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली होती. जुही घोरपडे, राहणार कराड, असे या युवतीचे नाव होते. संबंधित युवतीचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर दिवसभर या युवतीचा शोध सुरू होता. दरम्यान सदर युवतीचा मृतदेह सांगली जिल्ह्यातील खंबाळे येथील बोगद्यात आढळून आला. बुधवारी दुपारी संबंधित युवती आपल्या मित्रांसमवेत रंगपंचमी खेळण्यासाठी टेंभू धरण येथे गेली होती. यावेळी ही घटना घडली. घटनास्थळी कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी, पोलीस उपनिरीक्षक भैरव कांबळे यांच्यासह कर्मचारी दाखल झाले होते. शोधकार्य सुरू असताना सदर मुलीचा मृतदेह खंबाळे बोगद्यात आढळून आला. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज सकाळी 12:15 वाजताच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की टेंभू प्रकल्प याच्या कॅनॉलमध्ये एक मुलगी वाहून गेलेली आहे. त्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळावर गेलो. त्या ठिकाणी माहिती घेतली असता काही 12वीची परीक्षा झाल्यानंतर एका क्लासचे विद्यार्थी त्या ठिकाणी फोटो वगैरे काढण्यासाठी आणि रंगपंचमी साजरी करण्यासाठी गेले होते आणि ते रंग खेळल्यानंतर रंग धुण्यासाठी त्या कॅनलच्या पाण्याजवळ गेले असता त्या मुलीचा पाय घसरला आणि ती पाण्यामध्ये पडली आणि त्या पाण्यामध्ये मग त्यांनी भरपूर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ते काही सापडली नाही. त्याच्यानंतर मग आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर ते कॅनल वगैरे बंद करण्यात आला आणि त्या मुलीचा शोध घेतला असता जवळपास 3-4 तासाच्या शोधानंतर ती मुलगी टेंभू प्रकल्पाचा टप्पा नंबर 2 जो आहे त्या बोगद्यामध्ये ती मुलीचा बॉडी मिळून आलेली आहे. ती ताब्यात घेऊन आता आम्ही कॉटेज हॉस्पिटलला आणलेले, पुढील कारवाई करत आहोत.